RSUPDATEGURU या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर जिल्हा अंतर्गत बदली 2025 बाबत आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. तर ठाणे जिल्हा परिषदेनं जिल्हा अंतर्गत बदली झालेले जे काही शिक्षक आहेत अशा शिक्षकांना कार्यमुक्त केलेले आहेत आणि त्या संदर्भातील आदेश हे निर्गमित केलेले आहेत, आदेश काढलेले आहेत. या शिक्षकांना कार्यमुक्त केलेले आहे. हे कार्यमुक्त कोणकोणत्या अटी व शर्ती च्या आधारावरती केलेले आहेत तर बघा, वरील परिशिष्टातील बदली झालेले शिक्षक हे बदली झालेल्या शाळेतून दिनांक 4/9/2025 रोजी मध्यान्होत्तर कार्यमुक्त होतील व दिनांक 5/9/2025 रोजी शासकीय सुट्टी असल्याने बदली झालेल्या शाळेवर ते दिनांक 6/9/2025 रोजी रुजू होतील. रुजू न झाल्यास असे शिक्षक नियमानुसार शिस्तभंगाविषयक कारवाईस पात्र राहतील. रुजू अहवाल संबंधित गट शिक्षणाधिकारी यांनी एकत्रित या कार्यालयात सादर करावा. त्याचप्रमाणे बदली आदेशातील शिक्षकांनी या आदेशासोबत बदली पोर्टलवरून प्राप्त झालेला संगणकीय बदली आदेश जोडून पदस्थापनेच्या ठिकाणी हजर होणे बंधनकारक असणार आहे. आणि सदर शिक्षकांचे दिनांक 31/8/2025 रोजीपर्यंतचे वेतन संबंधिताच्या सध्याच्या मूळ शाळेवर आकारण्यात यावे आणि दिनांक 1/9/2025 पासून संबंधित शिक्षकाचे वेतन झालेल्या शाळेवरच आकारण्याची दक्षता घ्यावी. संबंधित शिक्षकाच्या बदलीने शाळा शून्य शिक्षकी होत असल्यास पर्यायी व्यवस्था व संबंधिताचा पदभार हस्तांतरण करण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करूनच कार्यमुक्त करण्याची दक्षता घ्यावी. मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक म्हणून शाळेचा कार्यभार असणाऱ्या शिक्षकांनी दिनांक 30/9/2025 पर्यंत शाळेचा संपूर्ण आर्थिक व प्रशासकीय कार्यभार शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षकाकडे सर्व बाबींची पूर्तता करून हस्तांतरित करावा. शाळेचा कार्यभार हस्तांतरित झालेबाबत केंद्रप्रमुख यांनी खातरजमा करावी. विहित मुदतीत कार्यभार हस्तांतरण न करणाऱ्या मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक यांचे वेतन बंद करून त्यांच्यावर शिस्तभंगाचे प्रस्ताव गट शिक्षणाधिकारी यांनी सादर करावा. बदली झालेल्या शिक्षकात बदली प्रवास भत्ता व वाटचाल कालावधी अनुज्ञेय नाही. जिल्हांतर्गत बदली पोर्टलवर भरलेली माहिती चुकीची आढळून आल्यास किंवा विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 व विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मधून बदली घेतलेल्या एखाद्या शिक्षकाने जाणीवपूर्वक खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतलेली आहे अशी बाब आढळल्यास शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मधील मुद्दा क्रमांक 5.10.50 नुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. बदली ही संपूर्णपणे प्रशासकीय स्वरूपाची बाब असल्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्याने राजकीय दबाव वापरल्यास संबंधित कर्मचारी शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मधील मुद्दा क्रमांक 5.3 नुसार शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहील, याची नोंद घ्यावी आणि या अटी व शर्तीच्या अधीन राहून सदर शिक्षकांची कार्यमुक्ती ही करण्यात आलेली आहे.